नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर साध्या पराठ्याची रेसिपी शेअर करत आहे. नावाप्रमाणेच अतिशय साधा हा पराठा आहे. चपातीऐवजी तुम्ही हा ऑप्शनल कधीही वेगळ्या भाजीबरोबर खाण्यासाठी बनवू शकता. एकदम टेस्टी आहे. वेगळ्या पदार्थाची किंवा भाजीची साहित्याची अशी काही गरज नाही आहे. आहे त्या घरातल्या साहित्यामध्ये हा पराठा बनतो, छान होतो. याच्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. तुमच्या गरजेनुसार गव्हाचं पीठ कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये एक छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरा घातलेला आहे, एक छोटा चमचा हळद, दोन छोटे चमचे मीठ, अर्धा मोठा चमचा लाल तिखट आणि तेल घातलेलं आहे एक मोठा चमचा. हे सगळं कोरडंच मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी मी इथे हळूहळू घातलेलं आहे आणि छान मळून घेतलेलं आहे पीठ. पूर्ण पाणी मी इथं एक वाटी वापरलेलं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, गरजेनुसार पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नको आहे. अगदी चपातीच्या पिठाप्रमाणे याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं हे पीठ बाजूला ठेवूयात आणि आपण हे पराठे लाटण्याची तयारी करूयात. समान आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे पराठे मी तळहाताच्या आकाराचे लाटलेले आहेत. तुम्ही याला ट्रायंगल शेपमध्ये लाटू शकता किंवा फोल्डची चपाती आपण ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे सुद्धा बनवू शकता. तर याच्या पिठामध्ये मी ओवा जिरे घातलेले आहे. तर जिरा तुम्ही पूर्ण अख्खा न घालता, मुलांना आवडत नाही काही काही, तर जिरा पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. हिरव्या मिरचीचा ठेचा लाल मिरची पावडरऐवजी वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स वापरू शकता. तर असे वेगवेगळे बदल जर तुम्ही या पराठ्यामध्ये केले तर अतिशय छान हा पराठा एकदम सोप्या पद्धतीने आपण घरी बनवू शकतो. मुलांनाही छान आवडतो. तर याच्यामध्ये तुम्ही अजून पौष्टिक हा पराठा बनवण्यासाठी वेगवेगळ्या भाज्या किसून घालू शकता. दुधी, लाल भोपळा, मुळा किंवा कोबी, गाजर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर स्टफिंग म्हणून सुद्धा तुम्ही पनीर किंवा बटाटा असे वेगवेगळे भा जे भाज्या आहेत त्या किसून ह्याच्यामध्ये स्टफ करून सुद्धा हा पराठा बनवू शकता. हा पराठा मला चहाबरोबर खूप आवडतो आणि सगळेच आमच्या घरी आवडीने हा पराठा चहासोबत खातात. तर तुम्ही तेही ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला ग्रीन चटणीबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर सुद्धा तुम्हाला खायला काही हरकत नाही आहे. दह्याबरोबर सुद्धा तुम्ही हा खाऊ शकता. अगदी चपातीच्या ऐवजी तुम्ही भाजीबरोबर सुद्धा हा टिफिनला देऊ शकता. हा बेसिक पराठ्याचा जो साधा प्रकार आहे तो आपण आज बनवलेला आहे. खूप छान आणि मस्त असा हा पराठा मऊसूत तयार होतो. पराठा भाजल्यानंतर मी इथे तूप लावून काढलेला आहे. अशा प्रकारे सगळे पराठे मी इथे भाजून घेतलेले आहेत. एकदम मऊसूत असे पराठे तयार झालेले आहेत आपले.
लोणचं किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा हा तुम्ही एन्जॉय करू शकता. पीठ मळताना जर याच्यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी कुस्करून घातली तर अजूनच हा पराठा खमंग होतो. छान असे हे पराठे तयार झालेले आहेत. मला तर हे चहाबरोबर खायला आवडतात. तुम्हाला कशाबरोबर खायला आवडतील ते तुम्ही करून नक्की टेस्ट करा. आणि मौसूद पराठे तयार झालेले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. खूप साऱ्या पराठ्याच्या रेसिपीज मी याच्या अगोदर शेअर केलेल्या आहेत. नाश्त्याच्या रेसिपीज आहेत हेल्दी, तर त्या तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की पहा आणि ते पाहण्यासाठी Smita's Swadisht Safar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा सोप्या रेसिपीबरोबर. Thank you. Bye bye.